लय अवघड विषय झालता. माझं मला माहिती आहे, मी कोणालाच काही सांगितलेलं नाही, माझ्यातच फक्त मी एकट्यानेच दाबून ठेवलेलं आहे. आणि मी किती वेळ दाबून ठेवणार आहे माहिती मित्रांनो. काल ऋतूने पहाटे तीन वाजता तिने प्रयत्न केलता. हे बघ संदीप आहे, मला तुला एवढंच सांगायचंय भावा. मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांना हेच सांगतोय, मला ह्या भांडणात खरंच पडायचं नाहीये. हा आणि याची बायको खरंच हे नाही एकदम शाण्यापणाने खेळू राहिले आणि हे बिलकुल आवडत नाहीये. आता तुम्हाला खोटं नाही सांगत मित्रांनो, लय अवघड विषय झालता. माझं मला माहिती आहे, मी कोणालाच काही सांगितलेलं नाही, माझ्यातच फक्त मी एकट्यानेच दाबून ठेवलेलं आहे. आणि मी किती वेळ दाबून ठेवणार आहे माहिती मित्रांनो. काल ऋतूने पहाटे तीन वाजता तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलता. खोटं नाही सांगत, इतकं लोड आलाय मला, हे ना बिलकुल देखवत नाही, मला खूप त्रास होतो. हे लागल तेवढं हिला बोलू राहिले इतक्या दिवसापासून राहिले. आता चौथं वर्ष चालू आहे माझ्या लग्नाला, इतक्या दिवसापासून एवढे व्यवस्थित राहत होतो आम्ही सगळं, आणि हे सगळं घर फोडण्याचं काम तिने केलं तर केलं, वरून ती काहीच्या काही बोलू राहिली आणि हे बिलकुल सहन होत नाही. आता मला ओरडून बोलण्याची सुद्धा इच्छा राहिलेली नाही, काय बोलावं या पोरीला.
मी मी खरं सांगते, मी इथून पुढे व्हिडिओमध्ये दिसणार पण नाही. मला आहे ना, मला खरंच काहीच नकोय. मी शांत, मी माझा नवरा आणि मी माझं माझं चालू राहील. इथून पुढे मी खरंच सांगते, मी कोणाविषयी बोलणार नाही. आणि तो संदीप म्हणत असेल ना,
आणि तिची तब्येत पण बघितली असेल तुम्ही, ती तब्येत सुद्धा खूप खराब झालेली आहे. तिला एवढं तिला एकतर भरपूर मोठा त्रास आहे. ऋतू, तू सांगशील एकदा की तुझा काय त्रास आहे करून, तू नक्की सांग व्हिडिओत. या तू जे मला सांगितले ते सांग तू व्यवस्थित या व्हिडिओत. आणि मित्रांनो, आता मला हे सांगायचंय, जे आम्ही तुम्हाला बोललो की ऋतूचा त्रास आहे, तो ऋतूचा त्रास काय आहे ते वेळ वेळ आल्यानंतर नक्की सांगू आम्ही तुम्हाला, कारण की ते बरोबर वाटत नाहीये. भरपूर काही इश्यू इश्यू होऊ शकतो तेवढे तेवढ्याशा शब्दांनी, म्हणून आम्ही शांत आहे. आणि बघा, आता इथून पुढं तुम्हाला ऋतूचं पण आपलं चॅनल ओपन होणार आहे, तिचं पण थोडंफार काय चालू असेल घरात ती पण ती दाखवत दाखवत जाईल तुम्हाला. मी तुम्हाला इथं वरतीच ऋतूचं चॅनल मेन्शन केलेलं आहे, ओके. त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिलेली ऋतू चॅनलची. सो ऋतूला पण तुम्ही भरभरून सपोर्ट करा. जे जे ऋतूच्या बाजूने त्यांनी ऋतूला सपोर्ट करा. ऋतूचे तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटतील. बस एवढंच बोलतोय. आता हे व्हिडिओ इथंच एंड करून टाकतो. मला खरंच त्यांच्यावरती बोलायची इच्छा नाही, पण त्यांनी जर परत बोलले जे शब्द आम्हाला सहन होणार नाही त्याच्यावरती आम्ही खरंच ॲक्शन घेणार आहे आणि आम्ही खरंच काही ना काही करणार आहे, एवढं लक्षात असू द्या.
आणि तो संदीप म्हणत असेल ना का मी तुला वहिनीचा मान दिला, तर मी त्याच्यापेक्षा दुपटीनं मी तुला माझ्या धीराचा मान दिलेला आहे.
हां.
ते तर तू विसरूच नको, कधीच विसरू नको. ओ भाऊजी हे घ्या, ओ भाऊजी ते घ्या. त्यामुळे मला आहे ना, तू काय म्हणत बेइंशी दाताचे म्हणत असशील ना, तर स्वतःचे दात बघ पहिले, दातातली सापट आहे ना ती मुजव पहिले आणि मग मला बोल. दुसऱ्यांना बोलायच्या अगोदर आपण किती पाण्यात आहे ना ते बघायचं आणि मग दुसऱ्याला बोलायचं.
आणि हे बघ, तुझ्या बायकोला जर मी काही बोललो असेल तर तुझ्या बायकोने पहिली सुरुवात केलेली, हे जर तुला कळत नसेल तर तू व्यवस्थित व्हिडिओ जाऊन बघ. आणि मित्रांनो खरंच हे फक्त केकचे भांडणं नाही, एवढं लक्षात असू द्या. हे भांडणं भरपूर जुने आहेत आणि हे भरपूर काही होत चाललंय या भांडणात, म्हणून हे सगळं उघड पडत चाललंय तुमच्यासमोर आणि तुम्हाला कळतंय.
आणि
मला तर एवढंच सांगायचंय की या दोघा नवरा बायकोंच्या तुम्ही खरंच नादाला लागू नका.
आणि इकडे घ्या हो.
यांनी एक नंबरचे भंगार चाळी करत आहे युट्यूबवरती, इतका त्रास होतोय. आता जे काल झालं ना, मी माझा एकटा जे मी मम्मीला सुद्धा सांगितलं नव्हतं. आता या व्हिडिओनी या व्हिडिओतून मम्मीला कळलं जाईल की काय झालं काय नाही झालं, तर मम्मी पण तिला बोलल. आता मी तुम्हाला सांगतो, हे दोघं भूमी आणि संदीप हे दोघं एकदम शाणे आहेत आणि हे येड्याचं सोंग घेतात, हे एवढं लक्षात असू द्या.
आणि घ्या अवश्य घ्या येड्याचं सोंग, आम्हाला काहीच घेणं नाही तुमच्याशी. मी सांगते काय मला किती त्रास झालाय, मला किती वाईट वाटते ते माझ्या मनाला माहिती आहे आणि माझं मलाच माहिती आहे. खरंच मी कोणालाच नाही सांगू शकत.
आणि तुम्ही हा विचार करा मित्रांनो की जी पोरगी जी पोरगी घरात भाऊजी म्हणजे आता संदीप झाला, आदित्य झाला, यांना त्याच्या तिच्या भावासारखं जीव लावत असेल आणि तेच जर आज तिला असं बोलत असतील तर तिला कुठून सण होणार आहे? तुम्ही तुम्ही ऋतूच्या जागी तुम्हाला स्वतःला ठेवून पहा मित्रांनो, काय तुम्ही स्वतः ठेवून पहा की किती त्रास झाला असेल.
मी मी
पण हे सगळं आहे ना एकदम आम्ही लांब करण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही खरंच मिटवण्याचा प्रयत्न करतोय, पण हे दोघं मिटवाय झुकते नाहीये.
आणि आज मी क्लिअर करणार आहे.
हे नुसतं यांचे इतके नखरे दाखवतात, हे युट्यूबवर इतके घाण घाण बोलतात, हे मला खरंच सहन होत नाहीये. आणि माझ्या बायकोला जो त्रास होतो ना हा मला देखवला जात नाहीये.
आणि मी आणि जसं तुला वाटतंय ना तुझ्या बायकोला आम्ही काय काय बोललो, तर स्वतः बघ अगोदर मला किती काय काय बोललेलं आहे. जसं तुला त्रास होतो ना संदीप, या स्पेशली तुला सांगते, जसं तुला त्रास होतो ना तसं माझ्या माझ्या पण नवऱ्याला त्रास होतोय, मला त्रास होतोय त्याचा, समजलं ना.
हा आता ही तुला कधी संदीप्या बोलत नव्हती, एवढं लक्षात असू दे. तुझी बायको आता काय, आता तर तिने पूर्ण लाजच सोडून दिलेली, ती इतक्या बेकार बेकार नुसतं विनय नीच असे भरपूर काही शब्द आहेत ते बोलतीये असं.
आणि हा ती म्हणते ना माझ्या नवऱ्याला टकला करून फिरवण करून, अवश्य ये, फिरवायची वाट बघते मी तुला, फिरवून दाखव, तू इथं येऊन दाखव, फिरवून दाखव, मग मानन मी तुला का हा तू खरंच फिरवू शकतेस करून.
हा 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 अरे नुसते तोंडातून शब्द सोडणे हे ते काम करू नका तुम्ही, कळतंय?
आणि हा मला एक गोष्ट सांगायची, तू माझा नंबर व्हायरल केलाय ना, तुला तू वाटत असून तू स्वतःचा व्हिडिओ बघ आणि मग मला स्पेस, मला एवढे फोन येऊन मला एवढं घाणघाण बोलल्या जाते ना, मी काय कसं सांगू मला कळत नाही, लय घाणघाण बोलल्या जाते.
हा हे बघा इथून मागं कधीच ऋतूने असा प्रयत्न केला नव्हता आणि हा जो प्रयत्न केला असेल तर कॉलवरती जे जे नाही त्याचे कॉल येतात ते आणि काही ना काही बोलल्या जाते तर राग येतोय भरपूर.
आणि कॉल कसे येतात आहे का?
हा
तिनं माझा नंबर व्हायरल केलाय. तू वरती बोट केलं म्हणून तुला वरती बोट ठेवलंय तू, पण खाली नंबर दिसतोय त्याचं काय ग?
हा आणि ह्याच ठिकाणी जर तू विचार कर, ह्याच ठिकाणी जर तुझा नंबर असता आणि तुला जर कोणी कॉल करून घाण घाण बोलला असतं तर कसं झालं असतं? तुझं मन दुखलं नसतं, तुला वाईट वाटलं नसतं. अगं तुला मी जे बोलतोय तू ते आहे, कळतंय, तू त्यानुसारच आहे.
आणि मी आता ऑन व्हिडिओ मध्ये सांगतेय, मी ऑन व्हिडिओ मध्ये आता सांगतेय, ज्यांचा कोणाचा इथून पुढे फोन येईल मला आणि जे कोण घाण बोलतील मला, तर मी त्यांचा डायरेक्ट युट्यूबला आणि इंस्टाग्रामला नंबर व्हायरल करेल.
हा ते तर आहेच. युट्यूबला आणि इंस्टाग्रामला नंबर व्हायरल केला जाणार आहे. जे जे घाण बोलतील त्यांना खरंच सोडलं जाणार नाही, त्यांच्यावरती पण बरोबर कारवाई केल्या जाणार आहे. आणि मला एवढंच सांगायचंय की तुला बोलायची खरंच तमीज नाहीये.
आणि तो
आणि भरपूर जणांना माझी चुकी दिसते की विनय तू कसा बोललाय बाईसोबत. अहो मग आता काय बोलायचं, हे कान किती वेळ ऐकणार, किती वेळ माणूस सहन करणार?
हा
तुम्ही जर लागल ते शब्द वापरता ते तर आम्ही किती वेळ सहन करायचं?
आणि मला पण मला पण
आणि ही भूमी, ही भूमी खरंच इतकी बेकार बाई आहे ना, मी जे आहे ते सांगतोय. आणि काही काही लोक असं बोलतात ऋतू की मी तिला घरी खूप त्रास देत असेल असं.
अहो ती काय म्हणते इकडे फिरवा, ती म्हटली काय मला लग्न झाल्याच्या दिवसापासून त्रास होता होत होता करून.
हा हा
तुझ्या लक्षासाठी लक्षात राहण्यासाठी सांगते, तुझ्या लग्नाच्या दिवशी आहे ना आम्ही पहाटे चार वाजता झोपलोय, ते पण अर्धा तासाची झोप घेतली आणि पाच वाजता उठलेलोय. तुझ्या लग्नाला आम्ही पण कष्ट केलेले, स्वतःनी एकटीनं लग्न नाही केलेलं, केलेले तुझ्या लग्नासाठी आम्ही कष्ट.
हा भरपूर कष्ट केलेत आम्ही, आम्ही भरपूर कष्ट केलेत. आणि हे असं काही बोलून तू खरंच हे सिंपत्ती घेण्याचं काम करू नको. तू एक नंबरची भंगारबाई आहे. मी तुला आता पण बोलतोय, इथून मागं पण बोलत होतो, कारण की तू तशी वागतीये.
आणि राहिला प्रश्न तो संदीप आम्हाला चांगलं शिकवायचा प्रयत्न करायचा, चांगलं सांगायचा प्रयत्न.
ठीक आहे. हा हा
अरे बुद्धू बैला, आम्हीच तुला समजून घेतलंय म्हणून तू आतापर्यंत आमच्यामध्ये टिकला, नाहीतर कोण टिकलं नसतं. तुला आहे ना कधीच फेकून दिलं असतं दुसऱ्यांनी.
हा अहो मित्रांनो, हा आता आम्हाला ज्ञान पाजतोय की तू असं कर, मी तुला हे सांगायचो, मी तुला ते सांगायचो.
हा
अरे मी तुला जेवढं लागल तेवढं तुला तर मी इतकं सुधारवण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणून तुझं आता व्यवस्थित सगळं चालू आहे हे तर मला वाटतंय.
तू शिकवलं म्हणून ते आलं. हा
पण तरी पण तू अजून व्यवस्थित एखाद्या शांत ठिकाणी जाऊन विचार कर, नाही तर तुला मला कॉल करू वाटत असेल तर मला कॉल कर. हे बघ, व्यवस्थित बोलण्यासाठी कॉल जर केला तर ठीक आहे, जर नसेल जमत तर नको करू मला कॉल.
काय नको कॉल बिल.
पण तू जर तुझ्या बायकोपाशी थांबून मला कॉल केला तर तुझं शंभर टक्के वाटोळ होणार आहे, एवढं लक्षात असू दे.
आणि इकडं
ती पोरगी तुला गर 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 फिरवणार आहे, एवढं लक्षात असू दे माझा हा शब्द.
आणि तू पण फिरणार आहे.
हा आणि तू पण फिरणार आहे.
आणि तू म्हणती ना ग माझ्या नवऱ्याला सडलाय तू, ही भाषा वापरू नको.
हा
अगोदर तुम्ही किती सडले ते बघा, मग आम्हाला बोला.
अरे हा तुम्ही जर मित्रांनो, ए पिऊ इकडं बघा, आता तुम्ही सांगा मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या म्हणजे आता मी बरोबर ती माझी बायको आहे, मला जर काय बोललं तर तिला राग येणार आहे, बरोबर आहे. तिला तिला जर असं ऐकायला येतंय की सडलाय तू, असंच झालंय, टकल्या करून तुला हिंडून मारील, हे करील ते करील, तर कोणाला बरोबर वाटणार आहे सांगा. ज्या ऋतूच्या ठिकाणी तुम्हाला ठेवून विचार करा तुम्ही, अहो ही खरंच ही लय घुमीफिरी बाई आहे, हिला काय बोलायचंय काय नाही हिला सगळं माहिती आहे, ही बरोबर काही ना काही बोलतीये, तिच्या मनात येईल ते बोलती, ती फक्त आता विचारच करते की मी यांना काय बोलून कसं वाटू यांच्यासोबत.
आणि ऐका ऐका, नाही नाही मला एक सांगायचे, मला कमेंट आली होती ती मी कमेंट सांगते आता का तू कोणतरी असेल ती पोरगी, ती बोलली का विना अरे तुझी बायको एखाद्या बाईला जर जाडी डोली बोलत असन, तिची बॉडी बॉडीच तशी असन तर ती असं का बोलतीये?
हम्म. हम्म. हम्म.
तर स्पेशली तुला सांगते, तुला हे दिसलं नाही का ती मला जळलेली बोलली, ते काटकुळी बोलली, अजून ती बोलतीये मला, मला काय घेणं नाहीये.
हा. हा. जाऊ दे बघ, तुला सांगू का ऋतू, जे कमेंट करतात ना त्यांच्यावरून तर बोलणं भागच नाही, आपण त्यांना करायचे कमेंट करू दे.
अहो मला येतात आहे म्हणून.
प्रत्येक पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येकाच्या घरातलं प्रत्येकाला माहिती असते, तुमच्या घरात काय चालू आहे मित्रांनो ते तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. आमच्या घरात काय चालू आहे ते आम्हाला माहिती आहे, आणि आम्ही ते तसे वागतात म्हणून आम्हाला ते वागणं भाग पडतंय, नाही तर आम्ही कधीच युट्यूब वरती या असे भांडणं वगैरे काही दाखवलेच नसते, आम्हाला हे बिलकुल आवडत नाहीये.
आणि मला म्हणती चिचकोळ तोंडी
आणि हे बघ ऋ काय म्हणते भूमे, अरे बोलू दे तुला काय बोलायचं ते बोलू दे, भूमे तुला नीट सांगतोय, इथून पुढे जर तुझा व्हिडिओ आला तर एवढं लक्षात असू दे.
बोबडी म्हणती. नाही मी सांगते, इकडे फिरवा, मला लास्ट सांगायचंय,
हा, तू स्वतः चुकीची हे नीट दाखव, तू स्वतः चुकीची आहे, चुकीची राहणार आहे, कधी तू सुधारणार नाहीये, तू खरंच भंगारबाई आहे, आणि तुझा नवरा सुद्धा आता तुझ्यासोबत भंगार झालेला आहे, एवढं लक्षात असू दे.
इकडे फिरवा ना. आणि मी तुला खरंच सांगते, मला हे तुझं नातं नको आहे, मला तुझा नवऱ्याचं नातं पण नको आहे, कोण दीर असन मला घेणं नाही धीराशी.
हम्म.
मी खरं सांगते, मी हात जोडून सांगते, मला खरंच या व्हिडिओत पण यायचं नाहीये. आणि तुम्ही जे काही काही बोललाय ना ते मला माहिती आहे, आणि माझं कोणीच नव्हतं आणि कधीच नसणार आहे, आणि मला कोणी नको आहे पण. आणि तुमच्या तिघांपासून मी आजपासून, आज काय पहिल्याच पासून मी तुमच्यासोबत नातं तोडलेलं आहे, आणि इथून पुढे ते कधी जोडल्या जाणार तर नाहीच आहे. आणि मला खरंच दिसू पण नका.